नमस्कार, आपण आलोय पालीला. पाली येथील वैतागवाडी या गावी. तिथे तलोली गावचे रामदास पाटील, संजय पाटील, जानू पाटील व मुकेश पाटील यांची स्वतःच्या मालकीची शेतजमीन आहे. तिथे त्यांची भात कापणी करण्यासाठी आलो आहे. तर बर्याच वर्षांनी हे काम करतोय, तर बघूया चला भात कापणी करण्यासाठी.
दीपक भाई, हा जे जे हलका आहे ना थोडं.
मी घेतला. गंगवा.
चला भात कापायला चला.
पेटो पेटो चला.
मग ये चल पाटापाट. तुम्ही आवऱ्याला सगळं करायला पाहिजेस माहिती आहे.
तुम्ही रस्ता पण नाही केला. असाच
बसायला
बसा ना. चल पेटव जाऊ.
माझा विला दे.
हा घे, यो घे.
तुझं एका येऊ बिला आहे तुझं. हा तो त्याचा
पाहिजे काम.
तुला हसू येते मया?
नाही, तू आम्हाला आयुष्य समजू नको. फक्त आवरच आता मना जरा कापाला आहे ना.
आता वय होईल.
हा नाही ते काय ते काय येतो तुम्ही.
धर, बांध. आता नाही लागते, बरं लागते ना राम्या. ए मया, असं झालं पाहिजे ना.
चला कसं आता असं जाऊया.
होय मया, हे बघ तू लाईन पकडायची सगळी.
हा असं.
हा, असं जाऊ. हा कोपरा काय करा तुम्ही ना तिकडे.
हा हा, म्हणजे एक एरिया झाला का आपल्याला तेवढा, हा आपल्याला वाटेल का झालं झालं थोडस असं.
एक एरिया त्यांचा जरी झाला तरी म्हणजे हे होईल.
आमच्या तू या गोटो ये, या गोटो ये.
इकडे येते
ते राम्याला गोट द्यायला पाहिजे होती, भातावर पाहिजे.
नाही नाही, एक कोपरा कोपरा करायचा ना तो.
सगळे केलं रे, चला काहीच बी. चल. काय ठेवलं मध्ये दूर बारीक आहे का मग आमच्याकडे असं फुल येवर. 15 मिनिटाची खोटी केली ना सगळ्या.
संजय पाटील,
सिनोनची पात नाही येत ना इकडं.
हा, यशवंत काहीच नाही काम करी बरोबर.
रामेश्वर पाटील,
अरे किती कापलं बघ ना तू, इथून सरळ बघ असा, हो त्या साईडून असा आणला.
महेश लागले काय करशील?
महेश. नमस्कार, आपण आलोय यशवंत दादाकडं. यशवंत दादा, संजय भाऊचं शेत कापता, किती बऱ्याच वर्षांनी कापता, कसं वाटतंय कसं?
लय भारी वाटतं, एकदम एकदम आनंद वाटतो.
अच्छा,
किती वर्षानुवर्षानंतर एक कापणी हातात घेतले.
Very good.
पेरणी पण केली, लावणी पण केली आणि आता कापणी.
हा,
परवाला झोरणी करणार, भात घरी नेणार.
अरे
जुनी आठवण आम्हाला परंपरा जुनी चालवायची आहे, म्हणून आम्ही इथं आमची जमीन सिडकोनी हस्तगत केली.
व्हेरी गुड. हा,
पण आता ही इथं पालीला जमीन घेऊन आम्ही शेती करतोय, कारण आम्हाला शेतकरी म्हणून अभिमान आहे, Agri कोल्यांचा अभिमान आहे.
संजयची शेती. Very good. अच्छा
आम्ही शेती करतोय, परवाला आम्ही भात घरी नेऊ.
अच्छा. आता आपण जात आहोत मालक संजय पाटील यांच्याकडे. संजय पाटील, आपण बऱ्याच दिवसांनी कापणी करता, कसं वाटतंय?
गेली 25 वर्षानंतर आज करतोय, त्याची वेगळी मजा आहे काहीतरी.
हा, अच्छा अच्छा.
हा, थोडासा त्रास होतोय पण काय, ही वेगळी मजा आहे ना.
वाकाला होत ना आता.
25 वर्षापूर्वी केलेली आम्ही शेती आता करतोय म्हणून थोडासा त्रास होतोय.
हा, तर आपण जातो रामेश्वर कॉमेडी किंग, कॉमेडी बादशाह रामेश्वर पाटील यांच्याकडे. तर पाटील साहेब नमस्कार. कुठला आहे वाटतं, कुठला आहे, कसं काय वाटतंय रामेश्वर पाटील, तुम्ही बऱ्याच दिवसांनी हे कापणी करताय?
नाही ते रामदास पाटीलच्या शेतावर हेच तर मग आज गोंडपाट टाकून चोप काढस,
<laughs>
भाकर देऊन मटण देऊन सगळा रेस काढस. आता वाखवस पण नाही.
ते गोंडपाट धवायला कोणाला सांगितलं मग?
गोंडपाट काय धुवायचं ना, मग चड्डी पण नाही धुवस, काय करस, वाकवायला पण नाही जमस, कंबर अशी ढूस होस.
काय बोलतास?
ते रामदास पाटीलचा पोर लय डेंजर, बसून पण नाही देस, बसास तर लगे बोल काय रे लगेच बसास
बरं, अच्छा अच्छा. तुम्हाला देऊन फायदा काय?
नाही. ते काय ते इल्हा देऊन तो काम नाही करत.
हा, कापणी चालू आहे.
नाही, माझ्याकडनं मला नाही बोलणार.
तिकडेच ठेवा.
डोका हसून दुखवला माझा. डोका बोलले ते जाम मजा हसलो जाम.
अरे पहिला तर लई मजा आहे.
रामेश्वर पाटील, काय जेवण काय बनवलेलं? खुबऱ्या.
नाही, त्या चिकन बनवलं ते कोंबडीचं, ते कोंबडी पण काय पोलिओ झाली होती का काय माहिती नाही.
ते बॉयलर का? बॉयलर का गावठी?
बॉयलरच देत, गावठी नाही देस ते. शेटचा पोर लई चिंगूस. शेट नाही हेच नाही इकडं. आता बसून पण नाही देस ना चहा पण नाही देस, काय करस?
गावठी कोंबडा संध्याकाळी, गावठी कोंबडा.
काय गावठी कोंबडा तर इथं कमरेला ओला.
यशवंत पाटील.
यशवंत पाटील परत जातो त्यांच्या यशवंत पाटीलकडे. पाटील साहेब, ते काय काय जेवण केलंस का नाही?
भारी जेवण. संजय पाटीलनी जेवण चांगलं बनवलं होतं, चिकन. लय भारी चिकन मसाला पेठा.
चिकन बनवलं? गावठी गावठी.
लय भारी गावठी चिकन आणला होता, लय भारी बनवलं होतं, मस्तपैकी जेवलो आणि इथं ताव मारून इथं कापणी करायला आलो.
मग संध्याकाळी बम वगैरे आणला का नाही तरी बाम?
बाम बाम कशाला पाहिजे? आपली ताकद आहे, मेहनत आहे.
Very good.
आपण पूर्वीचे शेतकरी आहोत, अभिमान आहे शेतकऱ्यांचा.
Very good. यस.
आज जेव्हा हे मोती घरात जाईल शेतातलं तेव्हा किती आनंद वाटेल.
बस बस, बरोबर आहे.
पूर्वीची आठवण म्हणून आम्ही शेतकरी अजून पण जमीन लावतोय.
रामेची सारखी दोन असली ना पाच घेतले. घेतला सगळा ना आपण. नाही, तास झाला असेल. अरे गडी नवीन आहे.
आणि नामदेव कामाचं नाही.
तो शूटिंग कार्य आहे.
काका सांगाल
वस्तीला आला तुझा हा तुकडा झाला असता आता.
यो भामटा याला.
होय, मारा करू आम्ही भेटताय.